हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्लॉग आहे माझा शॉर्टच आहे. तर मी जॉबवरून गेले होते बाहेर. आम्ही संध्याकाळच्या वेळेला बाहेर गेलो होतो जरा, आणि जरासं मार्केटमध्ये काय आलं आहे नवीन हे बघण्यासाठी. शॉपिंग तर जास्त काही केली नाही मी, पण मग इथे मी एक मेडिसिन घेतली होती, पेन किलर. खूप पाय वगैरे पेन करत होते माझे, तर मी एक पेन किलर घेतली. मग पोटात जरा कसं तरी झालं, तर मग मी इथे बाहेर खाण्यासाठी आलो आम्ही मार्केटला. तर इथे खूप सारं मस्त होतं, कचोरी वगैरे, समोसा, ढोकळा, असे फरसण वगैरे खूप छान आहे इथे. तर मी असं कधी मार्केटला आले तर इथं ढोकळा नक्कीच खाते. खूप मस्त आहे इथला, सॉफ्ट असतो ढोकळा. आणि हे बघा असं मार्केट आहे इथे, फरसण वगैरे. आणि आता गणपती बाप्पा आलेत, तर खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचं आहे इथे विकण्यासाठी. ते स्टॉल वगैरे लावतात, म्हणजे त्यांचं तर दुकानच आहे पण एक्स्ट्रा लावतात. तर त्यानंतर आम्ही इथे ढोकळा बघितला. मला ते शॉपच दिसत नव्हतं, कारण खूप असं त्यांनी स्टॉल लावलेले होते पुढे, तर त्यामुळे ते समजलं नाही. तर आम्ही पुढे आलो, तर मग मला ते दिसला. खूप मस्त दिसत होता, सॉफ्ट पण होता, खूप छान होता असा ढोकळा. हे बघा अशा प्रकारे खूप मस्त दिसत होता. आणि मग आम्ही हा ढोकळा घेतला. तर इथे कचोरी वगैरे वेगवेगळे प्रकारचं काय काय आहे मला नावं देखील माहिती नाही. आळूवडी वगैरे ते गुजराती स्टाईलमध्ये अशा प्रकारे होते. इथे फरसण होते, चिवडा वगैरे, गोड चिवडा. आणि इथे बापरे गुलाबजाम म्हणजेच एवढं मस्त दिसत होते ना, खूप छान होते. आम्ही तर घेतले नाही इथून, पण छान होते. कधी गेलो तर मी दाखवेलच. आणि मग आम्ही ढोकळा वगैरे घेतला, थोडासा ढोकळा वगैरे आम्ही खाल्ला, कारण मग मला ढोकळा खूप आवडतो. तर मग मी इथे खाल्ला जरासा. मग त्यानंतर घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी मग आता मी जॉबला जाण्यासाठी तयार वगैरे झाले, कारण मी जॉब पण करते हॉस्पिटलमध्ये. तर मग मला दोनची ड्युटी असते दुपारची, दोन ते दहा. तर त्यामुळे मला दुपारच्या वेळेला असं टाईम वगैरे थोडासा मिळतो. तर मी थोडंसं शूट केलं आणि जरा विंडो वगैरे लावून घेतल्या, कारण निघायचं होतं जॉबवरती, जॉबचा टायमिंग झालेला होता माझा. तर मग मी असं थोडंसं शूट वगैरे केलं आणि मग निघाले. आईंना वगैरे आवाज दिला की आई मी जाते म्हणून सांगण्यासाठी. मग आई बोलल्या ठीक आहे जा. त्यानंतर मग मी आले.
लिफ्टमध्ये तुम्हाला दाखवते. लिफ्टमध्ये मी जरासं शूट केलं होतं, कारण आमच्या इथे फोर्थ माळ्याचीच बिल्डिंग आहेत, पण मी आमच्या इथे ना लिफ्ट आहे, पण मी त्या लिफ्टनीच जाते. हे बघा, थोडंसं शूट केलं असंच. आणि त्यानंतर इथे हॉस्पिटलला आल्यानंतर थोडासा टाईम मिळतो, तर थोडं मी थोडं थोडं स्टडी करते, कारण एक्झाम आहेत माझ्या जवळच आता तेवीस तारखेला, त्यामुळे माझे ब्लॉग्स येणार नाही आहे, नंतर मी कंटिन्यू करणारच आहे. तर थोडंसं आता हॉस्पिटलमधले पेशंट वगैरे संपले होते, संध्याकाळची वेळ होती ही. आणि मग थोडंसं शूट वगैरे केलं. हॉस्पिटलमध्ये कोणीच नव्हतं, डॉक्टर देखील घरी गेलेले होते आणि स्टाफ पण नव्हता. तर मी होते इथे बसलेली, कारण स्टाफ होता, दोन तीन जणच होतो आम्ही, बाकी सर्व गेले होते घरी, कारण माझी सेकंड ड्युटी आहे. तर त्यामुळे मी इथे बसली होती आणि थोडं स्टडी करते, टाईम मिळाला आहे तर, कारण माझ्याकडे खूप कमी टाईम आहे स्टडी करण्यासाठी. तर इथे मी स्टडी करायला घेतलं, तर तेवढ्यात लगेच एक पेशंट आलं की डॉक्टर आहेत का म्हणून विचारण्यासाठी. तर मग मला उठून बाहेर जावं लागलं, कारण मग स्टडी असं सारखं सारखं उठायला लागतं, कारण पेशंट वगैरे येत असतात, तर विचारण्यासाठी डॉक्टर आहेत का म्हणून. मग आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच.